नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आज येलदरीच्या पुलावर. तर तुम्ही बघू शकता कसा नजारा नजारा दिसायला खतरनाक. हे आमच्या सोबतचा शिद्या आणि इकडं आपला पूल तयार झाला नवीन. गाड्या गिड्या यायल्या चालल्यात. आमच्या गाडीची चाबी पडली वाटण्यात येतात. हे बघा, लोक कसं या पुलाचा व्हिडिओ काढते. हे बघा कसं काढायले. हे बघा, हे हे कसं व्हिडिओ काढायले. फेमस पूल आहे, विशेष खतरनाक आहे. आणि तिकडे तुम्ही दिसत का चिल्ले पिल्ले लोक दिसत असताल तुम्हाला.
माहिती तिकडे जावंच लागतं रोहन.
तिकडे ते फोटो गिटो काढायला मस्तपैकी. इतका फेमस आहे.
हे तिकडे जायचं करू म्हणता.
जाऊ जाऊ, सगळीकडे जाऊ.
कधी?
तर मित्रांनो, तुम्ही कधी आलाय का नाही भेट दिली येलदरीच्या पुलाची? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघू शकता कसा कसा खतरनाक दिसायला इथं. आपल्याला तर वाटेल आपल्या पिक्चरची शूटिंग इथंच काढावं की बा. हे बघा, इकडून कसं ट्रक यायला मस्तपैकी. या गाडी गिडी हॅट खतरनाक विषय खोल.
विषय गंभीर भाऊ, गंभीर अण्णा.
ते गाडी थांबली बघा तिथं.
त्या गाडी इकडे द्यायचा.
कसं मग अवतार दिसायला.
रोहनता इकडे तुला माशी दाखवतो भाऊ. ये झूम कर तिथं बघ, तिथं बघा. आम्ही दगड मारून दाखवतो तुला.
स्टँड अप लावू दिले. पडन मोबाईल पाण्यात.
ही बघा किती त्या.
हो.
हे बघा.
दिसली का मित्रांनो माशी तुम्हाला? असेल दिसली. आपला आयफोन नाही ना. तर बघू शकता असा टेम्पो गिम्पोवाला खतरनाक लगे. हे व्हिडिओ व्हिडिओ चालू मस्त. तर खतरनाक.
शोरूम शोरूम माले शोरूम.
विषय खतरनाक रातराणी.
रातराणी रातराणी.
इकडे त्या पोराच्या डोळ्यात क्लिक गेलं वाटते. बघू शकता मित्रांनो तुम्ही खतरनाक टाईपमध्ये.
इथं माशा पकडू देत असताना का नसताना रे?
इथं माशा पकडू देत नाहीत. मित्रांनो, बाकी काहीच विषय नाही. फक्त पूल बघायचं आणि पाणी बघायचं. ह्या ट्रेक आणि निसर्गरम्य वातावरण खतरनाक लगे. हा हा हा, का पाणी गिनीन चमकायले. अरे वा.
लंबी है.
थोडा उतरून दाखव दादा, लय झालं गाडीवर बसून बसून. हे बघा मी ठीक आहे इकडून गाडी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसा खतरनाक पूल आहे. ते बघा तिकडे माणसं गिणसं कसं मस्त पैकी आहे की नाही. हे बघा, इथं म्हशी गिशी चारायला. तर तुमच्याकडे म्हशी असल्या ते इथं चारायला आणा. कसा खतरनाक पूल आहे बघा मित्रांनो. आठ रे विषय चाकरी यार रे. बघा तुम्ही आतापर्यंत जर इथं बघायला नाही आले येलदरीचं धरण, तर परभणी जिल्ह्यातले लोक जगून फायदा नाही, जगून आहे की नाही. हां, तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विषय आखरी.